नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा ध्येया साडी सेंटरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण खूप छान असा म्हणजे पॅटर्न बघणार आहोत. ह्याचा आहे तो कॉटनमध्ये आहे. तर आता उन्हाळा सुरू झाला आहे, गरमी सुरू झाली, खूप म्हणजे खूप मस्त पॅटर्न आहे. आणि त्या साडीवरचं काम तर असं म्हणजे कसं म्हणतो विणकाम आहे, त्यामुळं आणि एकदम कडक नाही आहे, अंगाला चापून चुपून बसणारी साडी आहे. आणि रेट पण म्हणजे प्राईस पण एकदम रिझनेबल आहे, रेट एकदम व्यवस्थित आहे. महाराष्ट्रात आपली फ्री शिपिंग आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करायचं. तर थोडीशी बबडी वळली आज बोलताना, तर ठीक आहे. कोणतं कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवते ताईंनो. म्हणजे प्राईज वगैरे सगळं सांगितलेलं असतं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर प्राईज किंवा कलर हे तुमच्या म्हणजे लक्षात येतं. काय काय ताईंना कसं तुम्ही पूर्ण व्हिडिओ नाही बघितला तर म्हणजे प्राईस पण कळत नाही तुम्हाला आणि रंग कोणते ते पण कळत नाही. मग मेसेज येतात की ताई ह्याचे कलर पाठवा किंवा फोटो पाठवा. तर ताईंनो कसं आहे, मला पण म्हणजे घरातलं किंवा व्हिडिओ बनवणं हे काम खूप भरपूर असतं. ज्या ताई व्हिडिओ बनवतात ना, म्हणजे यूट्यूबर आहेत, त्यांना माहीत आहे की यूट्यूबवरती किती मेहनत घ्यावी लागते. तर ठीक आहे, बघूयात आपण कोणतं कलेक्शन आहे. तर उन्हाळा सुरू होते, तर कसं होतं म्हणजे बऱ्याच ताईंना, आणि तुम्ही ऑफिसला छोट्या मोठ्या कामासाठी पण ही साडी वेअर करू शकता, इतकी सुंदर अशी साडी आहे. तर बघूयात आपण कोणती साडी आहे ती. तर कलर जास्त नाही आहेत, एक चारच कलर होते, तर त्यातला एक कलर म्हणजे इथेच गेला दुकानात व्हिडिओ बनवायच्या आधीच. तर खूप सुंदर आहेत हे पण कलर. तर आवडला ना लगेच कोणत्याही गोष्टीचा विचार न करता म्हणजे स्क्रीनशॉट घेताय. माल आपला एकदम क्वालिटीचा असतो, कापड पण एकदम सुंदर आहे. आणि एक खूप वर्षापासून ताईंनो मी हा व्यवसाय करते, तुम्हाला इथे फसवलं जाणार नाही. ठीक आहे, तुमची म्हणजे मानसिकता मी समजू शकते की एखाद्या ठिकाणी म्हणजे आपली जिथं ओळख नाही तर तिथून आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची म्हटली तर आपला पटकन विश्वास बसत नाही, कारण आपल्याला तिथे पैसे द्यायचे असतात. पण हो ताईंनो, मला पण तुमचे पैसे घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचे म्हणजे फसवलं जाणार नाही आहे किंवा तुमचे पैसे तसे घेतले जाणार नाही. तुम्ही एकदा बिनधास्त विश्वास ठेवून माझ्यावरती ऑर्डर करा, मग तुमच्या लक्षात येईल की खरंच बाबा साडी वगैरे कशी आहे ते. तर खूप सुंदर असा पॅटर्न आहे, बघूयात आपण कोणता पॅटर्न आहे. वा वा, काय सुंदर बघा, हा पण खूप मस्त कलर आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हे सगळं म्हणजे विणकाम आहे, त्यामुळं खूप छान असं तुम्ही इथे तुम्हाला जवळून दाखवते, लक्षात येईल तुमच्या. तर हा आपला आहे पदर, पूर्ण भरलेला असा पदर आहे. आणि इकडे दाखवते तुम्हाला कुठे कुठे डिझाईन दिसते ना, तर अशा पद्धतीने म्हणजे ज्यावेळी आपण साडी नेसणार आहोत निर्यात वगैरे अशी ही येणार आहे, अशी डिझाईन येणार आहे, कुठं कुठं तरी फुलं येणार आहेत. आणि हा आहे पदर, थोडीशी साडी हा पदरच आहे बरं का, असा भरलेला पूर्ण पदर येणार आहे. तर खूप सुंदर असा कलर आहे तो.
फेंट असा मस्त असा पिस्ता कलर आहे. आवडला असेल ताईंनो तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, साडीचा फोटो पाठवा, तुम्हाला साडी भेटून जाईल. आपली महाराष्ट्रात फ्री शिपिंग आहे. तर ह्या साडीची प्राईस पण तुम्हाला सांगितली जाईल. तर ह्या साडीची प्राईस फक्त आणि फक्त 525 रुपये, महाराष्ट्रात फ्री शिपिंग. खूप मस्त आहे साडी, खूप छान आहे. ऑफिस वेअरसाठी सुद्धा तुम्ही वेअर करू शकता ताईंनो, इतकी सुंदर साडी आहे. तर तुम्हाला मी स्क्रीनशॉटच घ्यायचा असेल तर एकदा व्यवस्थित दाखवते, म्हणजे जेणेकरून ताईंना स्क्रीनशॉट घ्यायला येईल. खूप सुंदर आहे. तर 2 नंबरचा कलर बघूया. सांगितल्याप्रमाणे ह्याच्यात 3च कलर आहेत. 525 रुपये, महाराष्ट्रात फ्री शिपिंग साडीची प्राईस जाणार आहे. वा वा वा, काय मस्त लिंबू कलर आहे बघा हा. खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि फुगणार नाही आहे साडी, एकदम अंगाला चापून चुपून बसणार आहे. आणि खूप छान असं काम केलेलं आहे साडीवरती, म्हणजे विणकाम आहे धाग्यांचं, खूप सुंदर आहे. तर हा आहे पदर, खूप मस्त छान आणि मस्त अशा अंगाला चापून चुपून बसणारी साडी आहे. तुमच्या लक्षात येतच असेल बघून, कारण कसं असतं प्रत्येक ताईंना साडीची खूप आवड असते आणि बघितलं की कापड कोणत्या पण ताईंच्या लक्षात येतं की नक्की साडी फुगू शकते की नाही फुगू शकत. तर खूप सुंदर असा हा लिंबू कलर आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवतेच आहे तुम्हाला व्यवस्थित, त्यामुळे तुमच्या लक्षात येत असेल की कोणता कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तरी व्यवस्थित दाखवते तुम्हाला. घ्या आणि आपलं व्हॉट्सअप नंबरला लवकर, मग कलर जातात, फक्त 3च कलर आहेत, परत नाराज होऊ नका. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते कारण मला सांगायची तेवढी गरजच पडते, कारण माझ्या नवीन ताई पण जॉईंट होतात, त्यांच्यासाठी मी सांगत असते. तर काय होतं ताईंनो, एकदा विकलेला माल म्हणजे एकदा विकलेला म्हणजे एकदा जी व्हरायटी, आता हा कॉटनचा मी पॅटर्न आणलाय तर हे ह्याच्यावरती विणकाम आहे, तर हाच मी नंतर आणू शकत नाही, कारण माझ्याकडनं तो सेल झालेला असतो. मग नंतर पैसे गुंतवायचे म्हटले तरी, कारण एवढा मोठा बिझनेस नाही आहे आपला, तरी टेन्शन राहतं ना की बाबा तो सेल झाला आहे आपल्याकडनं तर पुन्हा कशावरनं तेच घेतील असा विषय राहतो ना. त्यामुळं मग बऱ्याच ताई म्हणतात की आणा, पण एका साडीसाठी एवढ्या 6-6 पीस आणू शकत नाही ना मी ताईंना. तर आवडला असेल ते स्क्रीनशॉट घ्या. खूप छान आणि मस्त पॅटर्न आहे हा पण. आणि हा बघा मस्त असा सगळ्यांच्या आवडीचा ग्रे कलर, कोणाला आवडत नाही असं नाही, खूप छान आहे हा पण ग्रे कलर.
ज्या ताई वकील वगैरे आहेत ना, ऑफिसर वगैरे, त्यासुद्धा साडी वेअर करू शकतात. एवढी सुंदर अशी साडी आहे, खूप छान. जेव्हा तुमच्या हातात येईल ना तेव्हा तुम्ही नक्कीच खुश व्हाल. म्हणजे कापड पण खूप छान आहे ह्याचं आणि ह्याच्यावर जे विणकाम केलं आहे ना ते खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप. तर अशा पद्धतीने ह्यातले तीनच कलर राहिले. हा पण सुंदर आहे ग्रे कलर. तर हा जो पूर्ण भरलेला दिसतोय तो हा येणार आहे पदर. आणि तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी, साडीची प्राईस जाणार आहे 525 रुपये. आणि ह्याच्यावरती अशी फुलांचे म्हणजे हे जे आहे ना डिझाईन इथं बघू शकता अशी येणार. आपण जेव्हा साडी नेसणार ना तेव्हा अशा फुलं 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 येणार. खूप म्हणजे खूप सुंदर असा पॅटर्न आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या ताईंनो, व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, साडीचा फोटो पाठवा आणि जो नंबर दिलेला असतो त्याच्यावरती तुम्ही तुमचं पेमेंट पे करा, साडी तुमची बुक केली जाईल. फक्त हे करत असताना लवकर व्हिडिओ बघितला की लगेच, मग नंतर रंग जातात आणि मग नाराज होतात ताई बऱ्याच. तर आता थोडा वेगळा पॅटर्न आहे तो, कॉटन टाईप नाही आहे आणि सिल्क पण नाही आहे. एकच पीस राहिलेला आहे त्याच्यातला, पण काठपदरमध्ये मोडतोय. तर सुंदर असा ग्रे कलर आहे हा पण, खूप छान अशी लाइनिंग डिझाईन केलेली आहे अशी लाइनिंगची आणि गोंडे वगैरे आहेत ह्याला. पहिल्यांदा साडी मी दाखवते, मग तुम्हाला गोंडे वगैरे दाखवते. तर ह्या साडीची प्राइस जाणार आहे 950 रुपये फक्त आणि फक्त. एवढाच कलर राहिलाय. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला फोटो पाठवा, तुमचा पत्ता, पैसे, लगेच साडी तुम्हाला मिळून जाईल. तर आता ह्या साडीला आहेत गोंडे, तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असे गोंडे आहेत. हा येणार आहे आपला पदर आणि फुगत नाहीये साडी ताईंनो. मी पण साडी ह्यातली स्वतःसाठी ठेवली, वेअर केली. ह्यातला लिंबू कलर घेतलाय मी. तर सुंदर असा हा पदर आहे, हा मस्त असा पदर आहे, इथे बघू शकता तुम्ही. ती साडीचं काय होतं, ऊत काटलं का नाही असे गोंडे वगैरे आहेत आणि हा पदर आहे, मग घडी व्यवस्थित घालता येत नाही आणि ती उगाच मग नुसतं बोचकं कसं व्यवस्थित वाटत नाही साडी, त्यामुळे मग मी साडी ती खोलल्या जात नाही, बाकी काय नाही. आणि ह्यातला ब्लाऊज पीस दाखवायचा आहे का, दाखवते त्यांना. तर ब्लाऊज पीस सेमच येणार आहे त्यांना, त्यातला ब्लाऊज पीस सेम असा येणार आहे. तर खूप सुंदर दिसणार आहे साडी घातल्यानंतर, खूप म्हणजे खूप अंगाला चापून चुपून बसणारी साडी आहे.
1, 2, 3, 4, 5,
खूप मस्त पॅटर्न आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या.
आणि महाराष्ट्रात आपली फ्री शिपिंग आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगावं लागतं. म्हणजेच माझ्या बऱ्याच ताई नवीन जॉईन होत असतात, त्यांना माहीत नसतं, त्यांना माहीत करण्यासाठी मला ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात ताईंनो. नाही तर तुम्हाला वाटेल की किती वेळा सांगते किती वेळा, पण हे सगळं सांगणं गरजेचं आहे. कारण जर मी व्यवस्थित नाही सांगितलं तर म्हणजे एखाद्या ताई जर नवीन जॉईन झाल्या ह्या व्हिडिओला आणि त्यात जर मी सांगितलं नाही की म्हणजे ऑनलाईन आहे आपल्याकडं किंवा कापड कसं आहे काय, तर त्या ताईंना थोडंच कळणार आहे का काय. त्यामुळं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते आणि तसं होतंच, म्हणजे प्रत्येक व्हिडिओला माझ्या नवीन ताई जॉईन होतातच. तर खरंच व्हिडिओ बघितल्याबद्दल म्हणजे खरंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि खरंच सगळ्याजणी वेळात वेळ काढून आपले व्हिडिओ बघताय, खूप छान छान कमेंट करताय. कमेंट केली ना तुम्ही ताईंना तर काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ बनवायला मला किती काम असू दे तरी असं वाटतं की नाही म्हणजे माझ्या ताई वाईट बघत असतील, आपण व्हिडिओ केलाच पाहिजे, बनवलाच पाहिजे. तरी आता जरा गॅप पडला आहे व्हिडिओ बनवायला, म्हणजे येत नाही आहेत आपले रोज रोज व्हिडिओ. पण हो म्हणजे कारण मगाशी व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीनेच की कसं व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर भरपूर असा वेळ द्यावा लागतो, घरातली सगळी कामं हे ते, मग त्यातनं कधी कधी राहून जातं व्हिडिओ. पण म्हटलं नाही व्हिडिओ बनवलाच पाहिजे, तर म्हटलं चला आज हा व्हिडिओ बनवावा. तर नक्कीच ताईंना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुढच्या अशाच छान छान मस्त स्वस्त व्हिडिओमध्ये भेटूयात.
टाटा.